ही पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एक आईचा, आईचा, एक पाठ दुखते तापालाय एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा आता वास जा। हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना वाटते आई बाबा मी शाळेत पहिली आले, आई कसे आज आपल्या प्राचीला पाहायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही who ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कसं सांगू कसं शिकवू तुला